तर बघा, सख्ख्या बहिणीनी आपल्याच बहिणीचं घर उद्ध्वस्त करून टाकलं. ते म्हणजे कसं काय ते तुम्हाला मी आजच्या स्टोरीमध्ये सांगणार आहे. आणि जे बी काय मी स्टोऱ्या सांगते ना, ह्या सगळ्या खरोखर घडलेल्या घटना आहेत. तर बघा, झालं असं, दोघी जणी बहिणी होत्या आणि त्यातली जी मोठी बहीण होती तर तिचं लग्न झालं होतं आणि तिला दिवस गेलं होतं. दिवस गेलं आणि तिचा दिवस भरत भरत आलं होतं. म्हणजे नऊ महिन्याला एक महिना टाईम होता, म्हणजे आठ महिने तिचं चालू होतं. आता दिवस डिलिव्हरीचं भरत भरत आल्यावरती बरोबर पण कोणतरी पाहिजे ना, पण तिला सासू नव्हती. आता हिच्यापाशी थांबणार कोण? आता आई होती, पण आई पण काही कारणामुळं येऊ शकत नव्हती. आणि जसं जसं दिवस भरत भरत येत्यात तसं जे प्रेग्नेंट बाई असते तिला कटाळाच येतो कुठल्या पण कामाचा. म्हणून मग तिची आई काय म्हणली की तुझी बारकी बहीण आहे, तिला जा घेऊन, घरातलं करल थोडंफार काम ती, तुला पण जरा आराम वाटेल. मग बोलवून घेतली तिने बारक्या बहिणीला. आता बारकी बहीण आपली जिथल्या तिथं सगळं काम करायची, तिला पण थोडासा आराम भेटला. मग नऊ महिने तिचं पूर्ण झालं आणि आता आला डिलिव्हरीचा टाईम. आता डिलिव्हरीचा टाईम आल्यावरती नेले तिला दवाखान्यामध्ये. आता दवाखान्यामध्ये नेल्यावरती बारकी बहीणच एकटी घरी राहिली. आता बारकी बहीण एकटीच होती घरी. मग तिची तवर डिलिव्हरी झाली, जिथल्या तिथं सगळं काही व्यवस्थित झालं. पण बारकी बहीण जी आहे ती एक महिना पहिलेच आलेली का इकडं, म्हणजे आपल्या बहिणीच्या घरी एक महिना पहिलीच आली होती. ते वेळेस दाजीचं आणि तिचं जुळलं की झिंगाट. बरं, हे झिंगाट जुळलं ही कुणाला कानो ही खबर नाही. आता ही जशी डिलिव्हरीला गेली तसं ह्यांच्या मनामध्ये आनंदाचं लाडूच फुटायला लागलं या दोघांच्या पण. कारण त्या पोरगी पण ती नवी तरणी होती आणि दाजी काही नवतरणा नसेल, दाजी कशा नवतरणा, आता एका लेकराचा बाप म्हणल्यावर तो काय नवतरणा. पण ही पोरगीचा कुठंतरी पाय घसरला. आता घसरला घसरल्यावरती मग पण कुणाला ही खबर नव्हती, काहीच कुणाला कानाचा कोपरा माहिती नाही. आता डिलिव्हरी तिची झाली तिकडं, हाय बहीण डबा देतीया, सगळं जिथल्या तिथं करतीया. मग ते तरी बिचारीला काय माहिती होतं की आपली बहीणच आपलं घर उद्ध्वस्त करते, तिला तरी काय माहिती. ती पण दवाखान्यामध्ये डिलिव्हरी झाल्या झाल्यावरती माणूस काय लगेचच्या लगेच घरी येतंय का तवा, तवर ह्यांची इकडं मज्जा चाललेली. बरं, आली पोरगी, ती डिलिव्हरी झालेली पोरगी आणली तिला घरी. आता घरी आणल्यावरती मग तिच्या डोक्यामध्येच काय येईना तरी पण. आता ह्यांचं ह्यांना असं वाटत होतं दोघांना परत हिला कुठंतरी लावावी, पण आता ती डिलिव्हरी होऊन आली या म्हणलं ती काय आता घरी घरात नाही, म्हणजे कंच्या कारणाने तिला लावायची ना बाहेर. बरं सगळं बहीण जिथल्या तिथं करायची. मग हिला पण जरा आरामच होता, म्हणजे जिचं डिलिव्हरी झाली तिला चांगली म्हणजे तिला पण बरंच वाटायचं की जाऊ दे आपली बहीण एवढं काय करते, एवढं सगळं आपल्यासाठी करते या. आणि कुणालाच असं वाटेल का की आपली बहीण आपल्या पाठीमागून असं आपल्यावरती खंजर खुपसल, असं कुणाला तरी वाटेल का स्वप्नात तरी? पण बहिणीनी ह्या सगळ्या गोष्टी करून बसली होती बहीण, म्हणजे जे नव्हतं घडायला पाहिलं होतं ते सगळं काय घडलं होतं. आता एक महिना गेला, सव्वा महिना, आता सव्वा महिना झाल्यावरती गार पाण्यात हे हात घालत्यात. मग गार पाण्यात हे हात घातला आणि थोडंफार तिच्या कानावरती यायला लागलं. कानावरती म्हणजे तिच्या डोळ्यांनी दिसायला लागलं की काय गोष्टी ज्या अशा असतात की पहिल्या आणि आताच्या बोलण्या चालण्यामधून जरा तिला जरा अशी डाऊन यायला लागला आणि तवा वेळ निघून गेलेली होती. आणि मग ती म्हणायला लागलं, म्हणजे तिच्या मनामध्ये वेगळंच, म्हणजे ते शक जे आहे ना तो खरोखर म्हणजे खरोखरच होता तो शक तिचा करणं, पण तिच्या मनामध्ये यायला लागलं तसं. मग तिने सव्वा महिना झाला, मग ती म्हणली बहिणीला की आता जा तुझी तुझी, मी माझी करते घरी घरातलं, म्हणजे करल आता बसून बसून, जा आता तुझी तुझी घरी म्हणली, जातो निघून. पण बहीण म्हणली मी काय जाणार नाही, मी काय आता इथून अजिबात हलणार नाही. आता आता त्याच्या पुढं काय झालं असेल ते तुम्हीच आता डोक्यात आणा की कसले मोठं भयंकर घडलं असेल घरामध्ये तमाशा. आणि मग असंच नाही होय नाही होय वादिवाद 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 झाला वादिवाद. पण झालं असं की मग त्या तो जे तिचा नवरा होता तो त्या नवऱ्याने काय केलं, त्या पुरीला नेली आणि डायरेक्ट तिच्याबरोबर लग्नच करून आला मिवणी बरोबर. आता आता इलाजच नाही ना, आता हिला ताणली करू तर तिलाही दिवस गेलं, तिला लग्न झाल्यावर तिला पण दिवस गेलेले. आणि मग म्हणजे सख्या बहिणी दोघी जणी सख्या सवती सवती झाल्या आणि सख्या बहिणी सख्या वैरी पण झाल्या. एका मेरीच्या म्हणजे इतकं त्यांच्यामध्ये दुश्मनी झाली की सगळं काय डिटेलमध्ये सांगायचं म्हटलं तर व्हिडिओ लय मोठा होईल की कसलं भयंकर घडलं असेल. पण त्या बिचारीला तरी तिची मोठी बहीण आहे, तिला तर काय माहिती होतं की आपला नवरा आणि आपली बहीणच आपल्या पाठीमागं असलं काय पराक्रम करतात म्हणून. तिला तरी बिचारीला काय माहिती. ती आपली मायापुटी बहीण म्हणजे एक मोठी बहीण म्हणल्यावरती ती आईप्रमाणेच असती या. आणि आपल्या ला लहान भावंड भाव असू नाही तर बहीण असू, ती आपल्याला मुलाप्रमाणेच असतात. तशी आपली बिचारी ती मोठी बुळी बाबळी बहीण ती आपली जीव लावायची. पण आता हिला पण ह्या पण पुरीला म्हणजे आता अठरा वर्ष तिचं पण पूर्ण झालं होतं, ह्या पण पुरीला अक्कल पाहिली होती ना कुठल्या गोष्टीची की आपण करतोया पुढलं पण म्हणजे हे करतोय आपण, पण आपण आपल्याच बहिणीचा ग संसार उद्ध्वस्त करतोय. आणि दुसरं म्हणजे की सगळ्या फॅमिलीमध्ये म्हणजे कुठंच तिला नाक नाक आहे का म्हणजे बोलायला, किंवा कुठं जायला तरी त्या बारकीला नाक आहे का कुठंच? आ कुठंच नाही ना. की सगळ्या घराण्यातच तिचं म्हणजे एकीने एकीने सगळा संसार उद्ध्वस्त केला, एकीने नवऱ्याला चांगला सपोर्ट केला संसाराचा गाडा वडायला, आणि एक दुसरी जी आली सख्खी बहीण एकाच घरातली एकाच घरातल्या बरं का दोघी जणी, आणि तिने त्या नवऱ्याचं आयुष्यच बरबाद करून टाकलं. आता बरबाद म्हणजे तो नवरा तरी काय बारीक असेल का तवा, म्हणजे वय काय त्याचं बारीक आहे का, त्याला पण सगळ्या गोष्टी समजायला पाहिजे होत्या की बाबा आपण जे करतोय हे किती चुकीचं करतोय, की आपल्याच बायकोला आपण किती धोका देतोय मोठा. ते बहिणीला समजायला पाहिलं होतं आणि त्या तिच्या बहिणीच्या बहिणीला समजायला पाहिलं होतं आणि त्या मेवण्याला समजायला पाहिलं होतं की आपण किती चुकीचं करतोय. बिचाऱ्या त्या मोठीचा काय त्याच्यामध्ये दोष, काहीच दोष नाही ना. मोठी दहा वेळा गा माहेरात जाते ती, पण या बारकीला तर जागा नाही, नाकच नाही कुठं जायला यायला, आणि तिला पोरगं झालंय आता काय करावं आता सांगा. म्हणजे बहिणीनेच बहिणीचं घर, सख्ख्या बहिणीने बहिणीचं घर उद्ध्वस्त करून टाकलं. ही खरोखर घटना घडलेली आहे बघा अशी. आणि काही ठिकाणी असं होतंय पण पण त्या बिना अकलच्या बहिणीला मला हे सांगायचं या की आपलं रक्ताचं नातं बहिणीबरोबर आपल्या रक्ताचं नातं असतंय, मग रक्ताच्या नात्यापेक्षा आपण एवढं काय आपण दाजीला जगामध्ये काय पोरं नाहीत होय तेव्हा की दाजीला एवढं फापलायचं या आ आणि बहिणीचं घर आपण उद्ध्वस्त करायचं कशा का का म्हणून बहिणीचं घर उद्ध्वस्त, बहिणी असतंच ना, पण कुणाचंही कुठल्याही पोरीनीही ना एखाद्या माणसाच्या प्रेमात नाही पडावं, कुणाचंही घर असं संसार उद्ध्वस्त करावा नाही, त्याचा परिणाम लय बेकार होत्यात. तो व्हिडिओद्वारे फक्त मला तुम्हाला हेच सांगायचं होतं आणि जे बी काय घडलंय ना हे खरोखर घडलेलं आहे. तर चला एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते, पुन्हा भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.